मिशन सक्षम 2.0, नंदुरबार जिल्हा पोलीस दलाचा युवा सशक्तीकरणाचा अद्वितीय उपक्रम. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाचा एक अभिनव उपक्रम मिशन सक्षम 2.0. तरुणांना रोजगाराच्या संधी देण्यासाठी पोलीस दल आता समाजाच्या अधिक जवळ. आज जिल्हा पोलीस मुख्यालयात मिशन सक्षम 2.0 या कार्यक्रमाचा भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते या उपक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित मिशन सक्षम 2.0 या सामाजिक पोलिसिंग उपक्रमाचा भव्य उद्घाटन सोहळा जिल्हा पोलीस मुख्यालयात पार पडला. या उपक्रमाचा उद्देश जिल्ह्यातील तरुणांना मोफत प्रशिक्षणाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे आणि त्यांना सक्षम बनवणे. जानेवारी 2025मध्ये सुरू झालेल्या मिशन सक्षम उपक्रमात 200 तरुणांनी सहभाग घेऊन यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण केले आणि प्रमाणपत्रांसह रोजगाराच्या संधी मिळवल्या. पावसाच्या तडाख्यातही तरुणांचा उत्साह कमी नव्हता. तब्बल 307 तरुणांनी कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवून दाखवून दिलं. संधी कुठेही मिळाली तरी उपयोग करून घ्यायची तयारी त्यांनी ठेवली आहे.
ठीक है, मैंने पूना में प्रथम मोदी टेक्निकल इंस्टीट्यूट में करा है. वहाँ पे जो सर लोग थे हमारे, दिवाकर सर है, फिर अमर सर है, इनके बहुत आभारी हूँ मैं कि इन्होंने मेरे को बहुत अच्छा सिखाया. और आज मैं यहाँ पे जो काम कर रहा हूँ, जो जॉब पे हूँ मैं यहाँ पे मुझे भले ही ज़्यादा अच्छी वो नहीं है, बाकी आज मैं पहचान में आ रहा हूँ कि यहाँ पे मैं ऐसे सर लोगों के साथ में मैंने जॉब किया है, मतलब पढ़ाई किया हूँ सर मैंने.
मैं सालिक शेख हूँ. मैंने इलेक्ट्रिशियन का कोर्स किया था प्रथम एजुकेशन में और मैं SP sir का शुक्रिया अदा करता हूँ और हमारे शिवाजी सर का भी शुक्रिया अदा करता हूँ. आज उनकी वजह से मैं इलेक्ट्रिशियन की कोर्स कर रहा हूँ नंदुरबार में और हमारे स्टाफ का भी शुक्रिया अदा करता हूँ, दिवाकर सर और हमारे दीपक सर, उनका भी शुक्रिया अदा करता हूँ. Thank you. मेरी 6 से 7 हज़ार रुपये पगार है यहाँ नंदुरबार में. इलेक्ट्रिशियन का कोर्स करता हूँ.
की सेवा और रहने की सेवा सब अच्छी है. आज वो सर्टिफिकेट के माध्यम से मैं दुबई के लिए अगले महीने में जा रहा हूँ. उसके अंदर लाख रुपए सैलरी उन्होंने मुझे तय किया और 23 तारीख को मेरी इंटरव्यू थी, इंटरव्यू भी पास हो गया. तो इसके लिए मैं SP साहब का और शिवाजी सर का शुक्रिया अदा करता हूँ और मेरे दो शब्द ख़त्म करता हूँ.
जानेवारी 2025मध्ये सुरू झालेल्या पहिल्या टप्प्यात 200 तरुणांना मोफत प्रशिक्षण देऊन रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात आली होती.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज मिशन सक्षम या उपक्रमाअंतर्गत आपण कम्युनिटी पोलिसिंगच्या अंतर्गत आपण घेत असलेला हा उपक्रमात मोठ्या प्रमाणात नंदुरबारचे जे बेरोजगार आणि कमी कौशल्य असणारे जे युवा आहेत ते इथे हजर झाले. त्यांना प्रथम एज्युकेशन फाउंडेशनच्या माध्यमातून आपण त्यांच्या कौशल्य प्रशिक्षण 45 दिवसाचा निवासी फ्री रेसिडेन्शियल 45 डेच्या आपण ट्रेनिंग त्यांच्या मार्फतीने त्यांच्या घेणार आहोत. यानंतर त्यांच्या प्रशिक्षणानंतर त्यांना वेगवेगळे कोर्सेसमध्ये सर्टिफिकेट, त्याचबरोबर कॅम्पस प्लेसमेंटची एक संधी आहे. या उपक्रम आपण पूर्ण वर्ष चालू ठेवणार टप्प्याटप्प्यात. हा दुसरा टप्पा आहे. मला सर्व नंदुरबारचे जे युवा आहे त्यांना आग्रह करायचा आहे की आपण नक्की हा संधीचा एक फायदा घ्या. यामध्ये एक सिस्टमॅटिक पद्धतीने modern day state of the art टेक्नॉलॉजीचे प्रत्येक कोर्समध्ये ट्रेनिंग राहील आणि त्या ट्रेनिंग केल्यानंतर त्यांच्या असेसमेंट आणि त्यांना कॅम्पस प्लेसमेंटची एक संधी उपलब्ध राहील. प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे जे वेगवेगळे ट्रेनिंग सेंटर्स आहे तिथे हा ट्रेनिंग होणार आहे. तर तिथे महाराष्ट्रातील वेगवेगळे जिल्ह्यातून येणारे सर्व कॅन्डिडेटसोबत या कॅन्डिडेटचं सुद्धा इंटरॅक्शन होणार आहे. त्यातून एक मोठ्या प्रमाणात एक चांगला सोशल नेटवर्क आणि चांगला एक्सचेंज ऑफ आयडियाज आणि इन्फॉर्मेशन होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे जे मेंटॉर्स आहे त्यांच्या माध्यमातून हा सर्व युवांना एक चांगली प्रशिक्षण आणि चांगला त्यांच्या सॉफ्ट स्किल, त्याचबरोबर त्यांची जे कोर स्किल आहे त्यामध्ये त्यांच्या एन्हान्समेंट होऊ शकतो. मी पुन्हा एकदा सर्व युवांना आवाहन करतो की आपण हा संधीचा नक्की फायदा घ्या आणि आपले लाईफमध्ये चांगला एक मुकाम हासिल करा. Thank you.
यावेळी बोलताना त्यांनी उपस्थित तरुणांना प्रथम या संस्थेच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या 45 दिवसांच्या मोफत प्रशिक्षणाविषयी सविस्तर माहिती दिली. हे प्रशिक्षण NSDC व थर्ड पार्टी असेसमेंट मान्यता प्राप्त असून पूर्ण केल्यानंतर तरुणांना रोजगाराच्या संधी देखील दिल्या जाणार आहेत. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, प्रथम संस्थेचे संचालक शिवाजी कदम, जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. Bureau report, Navapur express news, Nandurbar.